थोड्याच दिवसात गणपती बाप्पांचं घरोघरी आगमन होणार आहे. गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात, त्यामुळे आज मी दोन कप गव्हाच्या पिठापासून स्वादिष्ट पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून दाखवणार आहे. हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत. तसेच मोदकासाठी बाहेरून आपल्याला काही साहित्य आणावं लागत नाही. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यातच हे मोदक तयार होतात. हे मोदक बनवायला आपल्याला जास्त काही खर्च लागत नाही. शिवाय हे मोदक पौष्टिक असून महिनाभर टिकतात. त्यामुळे गौरी गणपतीच्या गडबडीत आधीच जर हे मोदक तुम्ही बनवून ठेवले तर आपली धावपळ होत नाही.
नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
तर चला मग हे सर्वांना परवडणारे गव्हाच्या पिठाचे मोदक कसे बनवायचे ते आता आपण पाहूयात. गव्हाच्या पिठाचे स्वादिष्ट मोदक बनवण्यासाठी इथं मी गॅसवर एक जाडबुडाची कढई ठेवली आहे आणि हे मी अर्धा कप साजूक तूप घेतले, तर ते यामध्ये मी घालते. यामधलं थोडंसं दोन चमचे तूप मी शिल्लक ठेवते, नंतर ते आपण लागेल तसं वापरणार आहोत. तूप वितळलं की यामध्ये आता दोन कप गव्हाचं पीठ घालायचं. हे आपलं रोजचंच चपातीचं गव्हाचं पीठ आहे, याला वेगळं असं गव्हाचं पीठ काय दळून आणायची आवश्यकता नाही. एकाच कपाने किंवा एखाद्या वाटीने हे साहित्य मोजून घ्या, म्हणजे मग आपलं प्रमाण बिघडणार नाही. आता हे पीठ आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी बारीकच ठेवायची, गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर आपलं पीठ लगेचच करपेल. मंद गॅसवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचंय. असं स्पॅच्युलाने हे पीठ दाबत दाबत गुठळ्या फोडून घ्यायच्या. छान सोनेरी रंग येईपर्यंत आणि पीठ भाजल्याचा सुगंध येईपर्यंत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. पिठाचा जो कच्चा वास असतो तो निघून गेला पाहिजे. तर साधारण बारा ते पंधरा मिनिट हे पीठ भाजायला आपल्याला लागतात. वेळ जास्त लागतो म्हणून गॅस मोठा करायचा नाही. जेवढं पीठ तुम्ही खमंग भाजाल तेवढे मोदक चविष्ट लागतात. तर बघा हळूहळू पिठाचा रंग बदलू लागलाय. साधारण दहा ते बारा मिनिट हे पीठ मी सतत हलवत भाजून घेतले. तर बघा आता याचा कसा रंग बदललाय. आता यामध्ये काजू आणि बदामाचे बारीक काप करून घेतले ते घालते. त्यानंतर पाव कप डेसिकेटेड कोकोनट घालते. डेसिकेटेड कोकोनट ऐवजी तुम्ही सुकं खोबरं किसून घातलं तरी चालेल. हे सगळं घातल्यानंतर आता आपल्याला एक दोन मिनिट हे चांगलं भाजून घ्यायचंय. टोटल मी पंधरा मिनिट हे पीठ चांगलं भाजून घेतले. तर बघा पहिल्यापेक्षा आता रंग थोडासा डार्क झालाय. इथं एकच लक्षात ठेवायचं की हे पीठ अजिबात करपू द्यायचं नाही. तर बघा पीठ भाजल्याचा खमंग सुवास घरभर दरवळलाय. तर आता गॅस बंद करून पीठ एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. पीठ गरम आहे तोवरच लगेचच यामध्ये एक कप गूळ आणि एक चमचा वेलची पावडर घालून हे मिक्स करून घ्यायचं. पीठ खूप गरम आहे त्यामुळे चमच्यानेच हे पीठ हलवून घ्या. गूळ बारीक कापून घ्या, म्हणजे मग पिठाच्या उष्णतेमध्येच गूळ वितळला जातो. तर आता मी हे पीठ जरा दाबून घेते आणि यावर झाकण ठेवून याला पाच सहा मिनिट ठेवून देते, म्हणजे मग गूळ पूर्णपणे वितळला जाईल. तर पाच मिनिटानंतर झाकण उघडून घेऊया. आता बघा गूळ पूर्णपणे विरघळला आहे. गुळाचे खडे अजिबात हाताला लागत नाहीत. पण हे मिश्रण मला जरा कोरडं वाटतंय म्हणून मी आता काय करते, आधी जे आपण तूप काढून ठेवलं होतं ते आता गरम करून यामध्ये घालते. तूप गरम करूनच घाला. हाताने हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर मी तूप चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतले. चला आता आपण मोदक बनवायला घेऊयात. तर माझ्याकडे अशा प्रकारचे मोदकाचे साचे आहेत. तुम्हाला जर बारीक छोट्या आकाराचे मोदक बनवायचे असतील तर अशा प्रकारचा साचा घ्या. याने ॲट अ टाईम पाच सहा मोदक तयार होतात. पण मी जरा मोठ्या साईजचा मोदक बनवणार आहे, त्यामुळे ह्या साच्याला मी तूप लावून घेते. सजावटीसाठी यामध्ये एक पिस्त्याचा काप घालते आणि यामध्ये आता मिश्रण दाबून दाबून भरते. मिश्रण दाबूनच भरायचं म्हणजे मग यावर मोदकाच्या कळ्या छान उमटतात. मिश्रण चांगलं दाबून भरल्यानंतर आता साचा उघडून घेऊया. मोदक असा खालच्या बाजूने पकडून बाहेर काढायचा म्हणजे मग तो तुटत नाही. तर बघा काय मस्त सुबक मोदक तयार झालाय, काय मस्त दिसतोय. चला आता मी तुम्हाला अजून मोदक दाखवते. दुसऱ्या वेळेस आता तूप लावायची आवश्यकता नाही. तर तुम्हाला जसं जमेल तसं मिश्रण साच्यामध्ये भरा. फक्त मिश्रण चांगलं दाबून दाबून भरा. तर हे मोदक बनवायला फार काही महागडे साहित्य आणावं लागत नाही. घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यात हे मोदक तयार होतात. शिवाय हे मोदक पौष्टिक सुद्धा आहेत, सर्वांना परवडणारे आहेत. तर बघा एवढे ताटभर मोदक तयार झालेत. दोन कप पिठापासून तेहतीस मोदक तयार झालेत. अजून लहान साईजचे जर मोदक बनवले असते यापेक्षा जास्त झाले असते. वजनाने हे मोदक एक किलोपेक्षा जास्त भरले आहेत. हे मोदक तुम्ही आधीच बनवून ठेवले तरी चालेल, महिनाभर टिकतात हे मोदक. तर येत्या गणेश चतुर्थीला नक्की करून ठेवा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक केलं तरी चालेल. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.